नमस्कार मंडळी, समर्थ रामदासांचे जीवन कार्य दर्शन या उपक्रमात आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. मंडळी, आजचा भाग तेविसावा भाग आहे आणि त्या भागाचं शीर्षक आहे अकरा मारुतींची स्थापना. मागच्या भागामध्ये आपण बघितलं की कृष्णातीरी आल्यानंतर त्यांनी आपल्या कार्याचा आरंभ केलेला आहे, त्यांचा शिष्यवर्ग पण वाढत चाललेला आहे. आज आपण त्यांच्या ज्या प्रसिद्ध अकरा मारुतींची त्यांनी जी स्थापना केली त्याच्याबद्दल माहिती मिळवणार आहोत. सोळाशे पंचेचाळीस ते सोळाशे छप्पन्न या काळामध्ये समर्थांनी कृष्णातीर परिसरात मुक्त संचार करून अकरा मारुती मंदिरे स्थापन केली. समाजाने हनुमंतासारखे बलशाली व्हावे व बुद्धिवैभव कमवावे यासाठी समर्थ जागोजागी हनुमान मूर्ती स्थापन करत. मारुतीची ही मंदिरे म्हणजे त्या काळातील व्यायामशाळा होत्या. अनेक तरुण मारुती मंदिरात येऊन सकाळी व्यायाम करत. गाव तेथे मारुती हे जणू समर्थांच्या जीवनाचे किंवा कार्याचे अविभाज्य अंग होऊन गेले होते. खरंच आहे मंडळी, प्रत्येक गावामध्ये मारुतीची स्थापना समर्थ अगदी विचारपूर्वक करत होते की जेणेकरून त्या ठिकाणी जाऊन तरुणांना स्फूर्ती मिळेल, त्यांचं मनगटही भक्कम होईल आणि त्यांचं मन आणि बुद्धीसुद्धा भक्कम होईल. आता समर्थांनी शेकडो मारुती स्थापन केले असले तरी सुद्धा कृष्णातीर परिसरात त्यांनी जे अकरा मारुती स्थापन केले त्यांना विशेष महत्त्व आहे. शहापूर येथे त्यांनी इसवी सन सोळाशे पंचेचाळीस मध्ये मारुती स्थापन केला. मसूरमध्ये सोळाशे पंचेचाळीस मध्ये, चाफळला दोन मारुती स्थापन केले सोळाशे अठ्ठेचाळीस मध्ये, शिंगणवाडी येथे सोळाशे अठ्ठेचाळीस मध्येच, उमरज या ठिकाणी सोळाशे एकोणपन्नास मध्ये मारुती स्थापन केला, माझगावला सोळाशे एकोणपन्नास मध्ये, बहेगाव या ठिकाणी सोळाशे एक्कावन्न साली मारुती स्थापन केला, मनपाडळे या ठिकाणी सोळाशे एक्कावन्न साली, पारगाव येथे सोळाशे बावन्न मध्ये आणि बत्तीस शिराळा या ठिकाणी सोळाशे छप्पन्न मध्ये. या गावच्या मारुतींना विशेष महत्त्व मिळण्याचे कारण एवढं एवढंच आहे की तत्कालीन राजकारणास ती ठिकाणं उपयुक्त होती, म्हणून स्वराज्य स्थापनेच्या काळी त्यांना खूप महत्त्व आले होते.
निर्वीर्य, हतोत्साह, हतबल, भीरू समाजापुढे हनुमंताचा आदर्श ठेवल्यामुळेच समाजात उत्साहाचे, सामर्थ्याचे, चैतन्याचे वातावरण निर्माण होईल. सर्व दुर्बलता झटकून सामर्थ्याची उपासना केल्यानेच समाज संकटांशी, परदास्याशी आणि दुर्दैवाशी निर्धाराने लढू शकेल असा विश्वास समर्थांना होता. आणि नुसता विश्वासच होता असं नाही श्रोते हो, तर ती त्या काळाची गरज होती, तत्कालीन काळाची. आणि म्हणूनच त्यांनी ठिकठिकाणी मारुती स्थापन केलेले आहेत. ज्या परिसरात शिवरायांच्या पुरुषार्थाचा उषःकाल झाला होता त्याच परिसरात त्यांनी अकरा मारुतींची स्थापना केली. म्हणजे त्याच्या पाठीमागे सुद्धा काहीतरी कारण परंपरा आहे की हे अकरा मारुती विशेषत्वाने असे बाजूला का काढलेले आहेत, तर त्याच्या पाठीमागे काहीतरी त्यावेळचा सामाजिक आणि राजकीय संकेत नक्कीच आहे मंडळी. कारण त्यांनी जे अकरा मारुती स्थापन केले ते कुठल्या परिसरामध्ये केले की ज्या परिसरामध्ये शिवरायांच्या पुरुषार्थाचा उषःकाल झाला होता. समर्थांचे शिस्तबद्ध कुशल नियोजन ह्या पाठीमागे, ह्या अकरा मारुती स्थापन करण्यापाठीमागचं आपल्याला कळतं. अकरा मारुती हे अकरा रुद्रांचं प्रतीक आहे. हनुमंताप्रमाणेच समाजानेही रुद्रावतार धारण करून बहुता दिसांचे यवनांचे माजलेले बंड उद्ध्वस्त करावे, हाच अकरा मारुतींच्या स्थापनेमागचा समर्थांचा उद्देश होता. या अकराही मारुतींची स्वतंत्र अकरा स्तोत्र समर्थांनी लिहिलेली आहेत. आपल्याला फक्त एक खास करून सगळ्या समाजाला माहीत असलेलं स्तोत्र म्हणजे भीमरूपी स्तोत्र, परंतु त्यांनी ते एकच स्तोत्र श्रोते हो रचलेलं नाहीये, तर प्रत्येक मारुतीसाठी वेगवेगळं स्तोत्र, मारुती स्तोत्र त्यांनी रचलेलं आहे. समर्थ स्थापित ही मारुतीची मंदिरे म्हणजे बलोपासनेची आणि समाज प्रबोधनाची केंद्रे होती. या मंदिरांना जोडूनच व्यायामशाळा होत्या आणि तरुण तेथे बलोपासना करीत. सूर्यनमस्कार, जोर, दंड बैठका, मल्लयुद्ध, लाठ्या काठ्या, भाले, तलवारी यांचा सराव ते करीत असत. म्हणजे या मारुतीच्या उपासनेमधनं मनगट घडवण्यावरती भर दिलेला आहे. ही मंदिरे श्रोते हो, ही मंदिरे खूप भव्य, वैभवशाली किंवा भपकेबाज नाहीत, परंतु त्या मंदिरांनाही त्या गावच्या सार्वजनिक जीवनात महत्त्वपूर्ण स्थान मात्र मिळालेलं होतं बरं का. मंदिराचं रक्षण, पूजा अर्चा, उत्सव या साऱ्या साऱ्यांची जबाबदारी संपूर्ण गावाची असायची. सामूहिक जबाबदारीने प्रत्येक जण ते काम करायचा. अगदी आरंभीच्या काळामध्ये या मंदिरांना कोणताही राजाश्रय नव्हता, कोणतंही उत्पन्न किंवा वर्षासन नव्हतं.
इनामे व जहागिऱ्याही नव्हत्या. परंतु इसवी सन सोळाशे अठ्ठ्याहत्तर मध्ये शिवाजी महाराजांनी समर्थांनी कोणतीही याचना किंवा मागणी केली नसताना सुद्धा या अकरा मारुती मंदिरांना प्रत्येकी अकरा एकर जमीन इनाम दिली आहे. श्रोते हो, या अकरा मारुतींचं काय वेगळं वैशिष्ट्य असेल असा प्रश्न हे सगळं आपण वाचत असताना, विचारमंथन करत असताना सतत आपल्या मनामध्ये हा उभा राहणारा प्रश्न आहे की खरंच काय वेगळेपण असेल, त्यांच्या स्वतंत्र गणनेचा निकष काय ते आपण निश्चितपणे आज सांगू शकत नाही, पण आपण त्याची कल्पना निश्चितच करू शकतो मंडळी. त्याच्यामधला जो दुवा आहे तो शोधण्याचा आपण निश्चितच प्रयत्न करू शकतो. तो दुवा म्हणजे शिंगणवाडी येथे शिवसमर्थांची भेट झालेली आहे. शिवाजी महाराज आणि समर्थांची भेट झाली आहे त्या मारुतीच्या परिसरामध्ये. चाफळच्या वीर मारुती मंदिरातही शिवसमर्थ भेटले आहेत. पारगावचा जो मारुती आहे तो ज्या वेळेला शिवाजी महाराज पन्हाळगडावरून निसटून विशाल गडाकडे जात होते, निसटून जात होते, त्या मार्गामध्ये असलेला हा मारुती आहे. तेव्हा हे सर्व मारुती शिवसमर्थांच्या भेटी आणि गुप्त राजकारण यासाठी महत्वाचे आहेत की काय, आणि म्हणून त्यांना असं वेगळं स्थान दिलंय की काय, असं मनामध्ये आल्या वाचून वाटत ना, म्हणजे राहत नाही मंडळी. पण त्यावेळेचा शिरस्ता कसा होता राजकारणाचा, की राजकारणातली गुप्तता. त्याच्यामुळे राजकारणात गुप्तता पाळायची असते म्हणून या स्थानांचं रहस्य शेवटपर्यंत अनाकलनीयच राहिलं. परंतु तो जिज्ञा जो जिज्ञासू अभ्यासक आहे, ज्यांनी या सगळ्या खाणाखुणांचा जर का नीट अभ्यास केला असेल तर कळतं की निश्चितच राजकारणाच्या विषयक काही ना काहीतरी चर्चा, भेटीगाठी, काही ना काहीतरी गुप्त मसलती हा सुद्धा एक काय म्हणतात त्याला भाग ह्या अकरा मारुतींच्या स्थापनेपाठीमागे निश्चितच असणार मंडळी. तर अशी ही अकरा मारुतींची कहाणी आहे की त्यांनी कोणत्या साली आणि कुठे कुठे हे अकरा मारुती स्थापन केले ते आपण आजच्या भागामध्ये बघितलं. श्रोते हो, आजचा हा भाग इथेच संपलेला आहे. तुम्हाला जर का हा भाग आवडला असेल तर ह्या भागाला लाईक करा, ह्या भागाला शेअर करा आणि Ashwini Sathe या यूट्यूब चॅनलला नक्की नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद मंडळी.